नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अशी एक रेसिपी बघतो की जी रेसिपी अगदी कुणीही बनवू शकेल आणि सगळ्यांच्या आवडीची रेसिपी आहे आणि ती आहे फक्त आणि फक्त आपण शिल्लक राहिलेल्या किंवा शिळ्या ब्रेडपासून बनवतो. बऱ्याचदा असं होतं की आपण ब्रेड घरी आणतो पण त्यातले काही स्लायसेस आपल्याकडे असेच राहतात आणि मग त्या शिळा ब्रेड झाला की मग कुणी खायला तयार होत नाही. अशा वेळी काय करायचं? मग बऱ्याचदा आपण फोडणीचा ब्रेड वगैरे बनवतो पण तेच तेच खाऊनही कंटाळतो. अशा वेळी काहीतरी वेगळं हवं म्हणून आज आपण ही रेसिपी बनवतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप खूप चांगला जावो. स्वामी महाराज तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा मी पाच ब्रेडचे स्लाइस घेतले होते. हा शिळा ब्रेड घेतलाय, तुम्ही ताजाही घेऊ शकता. तर आता बघा अशा पद्धतीनं ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने मी ब्रेडचे थोडे मोठे मोठे तुकडे करून घेतले. अशा पद्धतीने संपूर्ण तुकडे आपण करून घ्यायचे, फार बारीक करण्याची काहीच गरज नाहीये. आणि ब्रेडचे जे कडेचे काट आहेत ते पण मी ह्या रेसिपीमध्ये वापरणार आहे. आता ह्यामध्ये बघा हे सगळे तुकडे करून झाले की सुरुवातीला मी एक वाटी इतकं पाणी घेतलं आणि ह्यातलं अर्धी वाटी पाणी आपण ह्या ब्रेडमध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून हा ब्रेड छान असा मऊ होईल. ही रेसिपी थोडी युनिक आहे, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावाच लागेल. आता बघा हा ब्रेड छानपैकी मस्तपैकी मऊ होतोय. तर आता आपण हे एका साईडला ठेवून देऊयात आणि लगेचच आता आपण पुढची कृती करणार आहोत. त्यासाठी इथं बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा तुम्ही जाड मोठा कसाही घ्या, फक्त रवा कच्चा घ्या. त्यानंतर त्याच वाटीनं मी पाव वाटी इतकं हे तांदळाचं पीठ वापरलंय. आता आपण हे दोन्ही चांगलं मिक्सरमधून बारीक असं वाटून घेणार आहोत, जेणेकरून जो काही रवा आहे तो देखील चांगला बारीक होईल आणि त्यामुळे आपल्या रेसिपीला मस्तपैकी बाइंडिंग येईल. ही इन्स्टंट रेसिपी आहे, त्यामुळे अगदी तुम्ही कधीही बनवू शकता. तर आता बघा इथं हा चांगला रवा आणि तांदळाचं पीठ मस्तपैकी छान असं बारीक झालेला आहे. रवा कधीही पूर्ण बारीक होत नाही, पण त्याला छान असं टेक्स्चर येतं. आता हे सगळं पूर्ण वाटून झाल्यानंतर ह्यामध्ये आता आपण मगाशी भिजवून ठेवलेले जे काही ब्रेडचे स्लाइस होते ते संपूर्ण ब्रेडचे स्लाइस आता आपण रवा आणि तांदळाच्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत. रवा बघा मस्तपैकी बारीक झालेला आहे आणि त्याबरोबर ब्रेड पण अगदी मस्तपैकी मऊ झालेला आहे. आता मगाशी शिल्लक ठेवलेलं अर्धी वाटी पाणी जे होतं ते संपूर्ण पाणी आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून हे सगळं चांगलं असं एक मिश्रण तयार होईल. आणि जर थोडीशी आवश्यकता लागली तुम्ही आणखीन थोडंसं पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता हे बघा चांगलं असं बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदी आपण ज्या पद्धतीने डोस्याचं बॅटर घरी बनवतो तर त्याच पद्धतीने हे बॅटर पण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या बनत नाही, कारण हे मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेतले त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या गाठी बनत नाहीत. अगदी मस्त असं हे बॅटर तयार झाले. तुम्हाला थोडं घट्ट वाटलं तुम्ही थोडंसं पाणी घालून हे पुन्हा बारीक असं फिरवून घेऊ शकता. आता हे संपूर्ण बॅटर बघा आपण अशा पद्धतीने एका बाउलमध्ये घालून घेणार आहोत.
त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून घेतलं, जेणेकरून जे काही बॅटर मिक्सरच्या भांड्याला लागलं असेल ते पण याच्यामध्ये चांगलं असं मिक्स होईल. आणि आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. ज्या पद्धतीनं आपण घरी तांदूळ किंवा डाळीचे डोसे बनवतो त्याचं जसं बॅटर असतं अगदी त्याच पद्धतीनं आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओज आले की नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर आता बघा हे बॅटर अगदी परफेक्ट पद्धतीनं छान तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये रवा आहे त्यामुळे आपण एक झाकण ठेवून एक दहा मिनटं हा साईडला ठेवूयात. तोपर्यंत ह्यासोबत आपण एक चटणी बनवूयात. ही चटणी पण अगदी मस्त आणि जुगाडू चटणी आहे. तर त्यासाठी इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलं, ह्यामध्ये मी पाववाटी इतके कच्चे शेंगदाणे वापरले, तुम्ही हवं तर भाजलेले शेंगदाणे पण घेऊ शकता. आता ह्यामध्ये बघा आपण एक तीन ते चार हिरव्या मिरच्यांचा वापर करणार आहोत. तुम्हाला कसं तिखट हवं आहे ह्यावरती तुम्ही याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा इंच मी आल्याचे काप घातलेत, अर्धा लिंबूचा रस घातलाय. लिंबू रस नसेल तुम्ही थोडीशी चिंच पण याच्यामध्ये टाकू शकता. चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून लागेल असं थोडंसं पाणी घालून आपण ही चटणी अशी बारीक वाटून घेणार आहोत. लक्षात ठेवा, ही चटणी आपण डोस्यासोबत बनवणार आहोत, त्यामुळे चटणी फार पातळ करू नका, फक्त बारीक वाटली गेली पाहिजे अशी चटणी आपल्याला बनवायची. तर ही चटणी बघा अगदी मस्तपैकी वाटून तयार झालेली आहे. अगदी छान रंगही आलेला आहे आणि टेस्टही अगदी अप्रतिम लागते. त्यामुळे तुम्ही नक्की अशी चटणी बनवून बघा. ही जुगाडू चटणी आहे, आपल्याला बऱ्याच वेळा खोबरं वगैरे नसतं त्यावेळी तुम्ही ही चटणी नक्कीच बनवू शकता. चटणी बनवून झालेली आहे, तोपर्यंत दहा मिनिटं पण झालेली आहेत. हे झाकण काढून घेऊयात आणि बॅटर चेक करून घेऊयात. आता हे बॅटर तुम्ही बघू शकताय मगासपेक्षा थोडंसं घट्टसर वाटतंय, कारण रव्यानं बऱ्यापैकी पाणी जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे. खूप घट्ट वाटलं तर पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडंसं पाणी देखील याच्यामध्ये ॲड करू शकता, पण ह्याच्यापेक्षा फार पातळ करू नका. तर आता अगदी परफेक्ट असं हे बॅटर तयार झालेलं आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आता बघा आपण सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालतोय. ब्रेडमध्ये थोडं प्रमाणात मीठ असतं त्यामुळे मीठ थोडंसं कमी वापरलंय आणि त्यानंतर अगदी एक चिमूट मी खायचा सोडा म्हणजेच हा बेकिंग सोडा वापरलाय. ह्याच्यामुळे याला छान जाळी पडते आणि अगदी मस्त पण रेसिपी बनते. तुम्हाला हवं असेल तुम्ही नको तर नाही घातले तरी पण चालू शकेल. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बॅटर अगदी परफेक्ट पद्धतीनं हे तयार झालेलं आहे. आज आपण मस्तपैकी इन्स्टंट शिळ्या ब्रेडपासून कुरकुरीत डोसा बनवतोय. हा डोसा खाल्ल्यानंतर कुणाला कळणार पण नाही की हा आपण शिळ्या ब्रेडपासून बनवलाय. इतकी मस्त युनिक अफलातून आणि भन्नाट अशी रेसिपी आहे. तर आता लगेचच आपण डोसा बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवलेला आहे. तवा चांगला तापून झाला की अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं, थोडासा पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा, टिश्यू पेपर किंवा कॉटनच्या एका कापडानं हे स्वच्छ असं पुसून घ्यायचं. आता गॅस अगदी मध्यम करायचा आणि त्यानंतर हे बॅटर बघा अशा पद्धतीनं तव्यावरती घालून अगदी छान असं पातळ असा हा डोसा आपण मस्तपैकी पसरवून घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण पेपर डोसे वगैरे बनवतो अगदी त्याच पद्धतीनं हा डोसा आपण पसरवून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीन मोठे पण हे डोसे बनवू शकता. हा डोसा झाल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा, म्हणजे खालून मस्तपैकी छान असा ब्राऊन रंग येतो आणि अगदी कुरकुरीत मस्तपैकी हे बनतात. वरची बाजू छान कोरडी झाली की वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं, म्हणजे अगदी मस्त हा डोसा तयार होतो. दोन ते तीन मिनटं वाट पाहायची. तुम्ही बघू शकता आता खालून मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे, क्रिस्पी पण वाटतोय. तर आता हा डोसा जो आहे तो आपण काढून घेणार आहोत. हा डोसा अजिबात तव्याला चिकटत नाही, अगदी परफेक्ट असा हा डोसा बनतो. वाव, अप्रतिम असा हा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसत असेलच की हा डोसा किती छान क्रिस्पी बनला आहे. कुणी कल्पनाही करू शकत नाही की आपण हा शिळा ब्रेडपासून बनवला आहे, पण खायला खूप मस्त लागतो. आणखीन एक बनवून दाखवते. बघा, पुन्हा गॅस बारीक केला, थोडंसं तेल लावून घ्यायचं, पाण्याचा हपकारा मारून टिश्यू पेपर किंवा एका कॉटनच्या कापडाने हे पुसून घ्यायचं, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर कमी होतं. आणि त्यानंतर डोसाचं बॅटर अशा पद्धतीने तव्यावरती घालून हे एक समान सगळीकडं गोलाकार रीतीनं हे पसरवून घ्यायचं. अगदी मस्त होतात. बऱ्याचदा आपल्याला डोसे खायचे असतात, पण तांदूळ डाळी भिजत घालण्यापासून आपण करतो. खूप वेळ नसेल आणि अगदी पटकन खायचं असेल तर तुम्ही ही अशी रेसिपी इन्स्टंट बनवू शकता. खूप मस्त आणि खूपच टेस्टी लागते. तुम्ही ह्या ही रेसिपी नक्की करून बघा आणि जर तुम्हाला ही आजची रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमधून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. म्हणजे मला नेमकं कळेल की तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून माझा हा व्हिडिओ पाहताय. तुम्हाला जर व्हिडिओ नक्कीच आवडले असतील तर छान छान कमेंट्स पण करायला विसरू नका. मस्त मस्त रेसिपीसाठी स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर मस्त असा आपला हा बघा डोसा तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असा हा डोसा तयार आहे. तुम्ही हा डोसा आपण केलेल्या चटणीसोबत किंवा मस्तपैकी बटाट्याच्या भाजीसोबत कशासोबतही सर्व करू शकता. हा डोसा अगदी अप्रतिम बनतो, कुणीही बनवू शकेल आणि अगदी कौतुक करून खातील इतका मस्त अशी रेसिपी आहे. चला तर मग भेटूत एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, स्वतःची काळजी घेत रहा. धन्यवाद. Bye bye.